वाशी तालुक्यामध्ये चारशे त्रेसष्ट हेक्टर वनक्षेत्र आणि वनसदृश्य चारशे हेक्टर असे एकूण आठशे त्रेसष्ट हेक्टर जंगल आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे पाणी टंचाई आणि वृक्षतोडीमुळे वन्यजीवांचा अन्न आणि पाण्यासाठी मानवी वस्तीमध्ये वावर सुरू झाल्याचं बघायला मिळत आहे. वाशी तालुक्यामध्ये चारशे त्रेसष्ट हेक्टर वनक्षेत्र आणि वनसदृश्य चारशे असे एकूण आठशे त्रेसष्ट हेक्टर जंगल आहे. वाशी, विजोरा आणि दहिफळ या तीन ठिकाणी पानवठे उपलब्ध आहेत. त्याच्या दुरुस्ती अभावी त्यामध्ये पाणी राहत नाही, पण नागरिक इंधनासाठी सरपण म्हणून जंगलामधील झाडे तोडतात आणि त्यामुळे वनराई कागदोपत्री दिसत असली तरी देखील प्रत्यक्षात कमी आहे. सध्या दुष्काळी परिस्थितीमुळे पाणी टंचाई असून तलाव, नदी, नाले, विहिरी कोरड्या ठाक पडल्या आहेत आणि त्यामुळे वन्यजीव अन्न आणि पाण्यासाठी मानववस्तीचा आधार घेत आहे. तरी वन विभागाने वृक्षतोडीकडे लक्ष देऊन जंगलात पानवठ्यांमध्ये पाणी सोडावे, अन्यथा जागतिक जलदिन कागदोपत्री साजरा करून प्रत्यक्षात काहीच साध्य होणार नाही. Shahaji Chede, M C N News, Dharashiv.